मग एवढं मोठं झालंय तरी काम करायला ना अजिबात. कामा नुसता जीव निघतो या. आता वय राहिले का काम करायचं? या चला, बसून उपयोग नाही, काम आपल्यालाच करावं लागणार कधी ना कधीतरी.
आबा, काय करताय?
दिसना मग काम करतो या.
आबा हो, तेवढे पैसे देता का जरा? अहो, मित्रांबरोबर फिरायला जायचं आहे.
पैसे?
होय.
अरे घाम गाळाय शिका आधी, नुसतं पैसे खर्च करू नको आई बापाचं. नुसतं आई बापाचा पैसा उडवाय शिकला या, कमवाय शिक. शेतात काम करायला लागतं पैसे कमवायला. अरे फिरून पोट भरत नाही, जरा पैसा कमवाय शिक. अरे तो सूर्य बघतोय का? तो सूर्य आज मावाळतो पण उद्या उगावतोच, पण आजचा दिवस उद्या उगावणार नाही. अरे शेतीत कष्ट करायला शिक जरा, घाम गाळीशिवाय पैका नाही दिसत, माहित आहे का? अरे आज कमवलं तर उद्या पोट भरल, नाहीतर उपाशी मरशील.
आबा बास करा. अहो रोजचं झालंय तुमचं, तेच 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 नुसतं. मला बाकीचं काय ऐकायचं नाही, मला फिरायला जायचं आहे. जवाचं तेव्हा बघू. पैसे द्या, पोरं वाट बघतात.
हे घे 500 रुपये आणि कष्ट करायला शिक जरा.
काय पशा, अरे मोबाईल मध्ये बघून काय शेती करतोयस का काय?
अरे काय करणार यार, घरात पैशाचं नाव काढलं की आभाळ कोसळतंय आणि मला फोर व्हीलर घ्यायची आहे बघ.
अरे माझा ऐक, जमिनीचा वरचा तुकडा आहे ना, अरे विकून टाक ना. अरे भक्कळ पैसे भेटतील, अरे लाखो पैसे भेटतील तुला. आणि वरनं तिथं तुला जॉब पण भेटेल आणि फ्लॅट भेटेल ते वेगळंच. अरे असा गाडीत फिरशील असा. अरे तू का असा जगतोयस, मी बघ कसा रुबाबात फिरतोय. अरे मोठं कस्टमर आले तिथं, कंपनी पण बांधणार आहेत आणि मोठं अपार्टमेंट पण. तुला फ्लॅट द्यायला लावतो आणि वरनं तुला नोकरी पण भेटेल.
माझा आबा तयार होतील बाई.
ते आता तुझं तू बघ बाबा, ही संधी पुन्हा भेटणार नाही. तर चल जातो मी, विचार कर, ही ऑफर पुन्हा नाही. चल.
आबानं मनात तयार केलं पाहिजे, अशी ऑफर पुन्हा नाही. आबा ही घ्या चप्पल, शेतात जायला लागते ना का? घ्या.
लय गोड गोड बोलतोय सण. चप्पल काय आणतोय? अरे काय असेल ते स्पष्ट बोल.
माझं म्हणणं स्पष्टच आहे बघा, वरच्या जमिनीचा तुकडा ऐकायचं म्हणतोय मी.
काय काय जमिनीचा तुकडा विकायचा म्हणतोय?
हा हा
जमीन सांभाळायला अक्कल आहे का तुझी? लागला जमीन विकायला
आबा तुम्हाला काही कळत नाही बघा, जमिनीचा तुकडा ऐकला म्हणजे आपल्याला फ्लॅट नोकरी देणार आहे ती, आणि आपण गाडीत नाही तो गाडीतनं.
असं होय?
हा
अरे जमीन विकून काय पोट भरणार आहे का? पैशाच्या नोटानं पोट भरत नाही ती, त्याला कट करावं लागतं. जमीन विकून काय माती खाणार आहे का शेवटी?
ते माझं मी बघीन.
तू रवी सांगतोय ना तुला. अरे तू गावातल्या लोकांच्या जमिनी लुबडायला बसलाय आणि त्याचं तू ऐकतोय वय? अरे लेकरा, सातबारा काय निघालास वय? अरे त्या जमिनीची आपली नाळ जोडली या.
लेकरा, एक दिवस असा येईल, तुकडा तुकडा ऐकला ना, जमीन जमिनीत राहणार नाही बघ. फक्त भिंती आणि बोर्ड फॉर सेल. ही जमीन काय आपलं नुसतं पोट भरत नाही, अरे आपलं अस्तित्व आहे अस्तित्व.
आबा, शेतात जाऊन येतो. आबा, चुकलं बरं का माझं. आबा, मला माझी चूक कळली आहे बघा. ह्या जमिनीतच मी माझं भविष्य उभं करणार आहे बघा. आबा, काळ्याची सेवा करायची आहे मला आणि हीच आपलं अस्तित्व आहे. ही काळ्याच आपलं पोट भरणार आहे.
हो माझ्या लेकरा, ह्यो फक्त सातबार नाही, अरे सात पिढ्याचा सन्मान केलास तू.
आबा, ये तुम्ही शेताकडे जाऊन.
होय, याय परमेश्वरा, सातबारा वाचवलास माझा.